मध्ये दर्यापूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचा या बूथ प्रचार कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, अध्यक्ष आहेत आणि महासचिव आहेत, तसेच शहर अध्यक्ष आहेत, सर्व पदाधिकारी आपल्या इथे ठिकाणी. आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. दादा, आज तुम्ही तुमच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन केलंय, काय सांगू शकता?
आज आमच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झाले आहे. वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार श्रीलताताई श्रीकृष्णभाऊ डोंगरे हे या वार्ड क्रमांक 12मध्ये उभे आहेत. सुशिक्षित आहेत, त्यांचे पती प्राध्यापक आहेत, त्यांचे वडील सुद्धा, श्रीलताताईचे वडील सुद्धा सामाजिक क्षेत्रात आणि आंबेडकरी चळवळीत मोठं त्यांचं योगदान आहे. आणि चळवळीत योगदान देत असताना समाजासाठी काय काय करावं लागतो तो त्यांच्याकडे वारसा आहे. म्हणून या दर्यापूर शहराचा विकास करण्यासाठी, दर्यापूर शहरामध्ये जे जे कामं आहेत, नगर परिषदेचे कामं थांबून ठेवलेले आहेत, दर्यापूर नगरपालिकेचे रस्ते दैनंदिन झालेले आहेत, नाल्या दैनंदिन झाल्या आहेत, कोण्याच प्रभागामध्ये रस्ते आणि नाल्या नाही आहेत. आजपर्यंत जे जे उमेदवार उभे होते त्यांनी काहीच काम केलेलं नाही आहे. म्हणून नवीन चेहऱ्याला या ठिकाणी मतदारांनी संधी दिली पाहिजे आणि आपला विकास करून घेतला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आपल्यासोबत अंकुश दादा वाघपंजरे, त्यांच्यासोबत देखील आपण बातचीत करूया. अंकुश दादा, आज आपल्या दर्यापूर नगर परिषदेमध्ये निवडणुका चालू आहेत, मात्र वंचित बहुजन आघाडीचा कुठंतरी प्रचारामध्ये कमतरता दिसत आहे, यावर तुमचं काय?
बघा, आता प्रचाराची कमतरता म्हटल्यावर तुम्हाला जर आज हे उद्घाटन बघत असणार तर प्रचाराची कमतरता तर कुठेच नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांकातील जवळपास 9 प्रभागामध्ये आपले सदस्य उमेदवार उभे आहेत आणि त्यांचा जोमानं प्रचार चालू आहे. फरक फक्त एवढाच आहे की प्रतिष्ठित आणि प्रस्थापित लोकांना आपण सर्व पत्रकार मीडियांना वंचित आणि शोषित पीडित ज्या लोकांना आहे, माझी तुम्हाला विनंती आहे की त्या लोकांना तुम्ही अग्रेसर दाखवा. सोशल मीडिया थ्रू तुम्ही वंचित, खऱ्या वंचितांना समोर आणा. या लोकांचा कसं आहे की सर्व जे नगराध्यक्ष असो या भल्या भल्या मोठ्या जेवढ्याही कुठल्या पार्ट्या आहेत त्या सर्व धनशक्तीच्या बाजूला वळत आहेत. आमची जे पार्टीच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या म्हटलं तर आपण जनशक्तीच्या आम्ही जोमानं प्रचार आणि प्रसार करत आहोत.
आपल्यासोबत आणखी परत आपण संजू दादा चोरपगार यांच्याकडे जाऊया. दादा, आज आपला वंचित बहुजन आघाडी दर्यापूरमध्ये सक्षम असल्यावरही दुसरा काही RPI गट झाला, असे काही गट आहेत ते इकडे तिकडे भटकत आहे समाजाला सोडून आपल्या, त्यावर काय तुमचं बोलणं?
दर्यापूर तालुक्यामधला RPI गट हा काँग्रेसमध्ये विलीन झालेला आहे. जे जे RPIचे कार्यकर्ते आहेत ते काँग्रेसलाच मतदान करतात. मग RPIचं काही अस्तित्व नाही आहे इथं. इथं वंचित बहुजन आघाडीचं अस्तित्व आहे. तुमच्या कॅमेरावाल्याला म्हणा, हे लोक जे उभे आहेत त्यांना घ्यायला लावा. तुम्ही जे वंचितची ताकद आहे, आमच्याकडे लोक पाठिंबा मागायला येत आहेत. जे जे नगराध्यक्षासाठी उभे आहेत ते सुद्धा बाळासाहेबांची चक्रा मारायची, तिथं 50 लोक, 50 गाड्या काल गेल्या होत्या साहेबाकडे पाठिंबा मागायसाठी. वंचितची ताकद आहे इथं. 22,000 मतं भेटले आहेत वंचितला.
वंचितला 22,000 मतं भेटल्यातून वंचितची ताकद आहे आणि जास्ती घेतलेली आहे. आम्ही वंचितचे उमेदवार, आमचे सहाचे सहा उमेदवार इथं उभे केलेले आहेत. बाकी प्रस्थापित उमेदवारांना उमेदवार नाही भेटले आहेत. मला सांगा तुम्ही, उबाठाला मुद्दा उमेदवार भेटले नाही आहेत, राष्ट्रवादीला काही ठिकाणी उमेदवार भेटले नाही आहेत, तुतारीला उमेदवार भेटले नाही आहेत, पण वंचित बहुजन आघाडी सहा उमेदवार उभे केलेले आहेत. एकूण 10 उमेदवार आमचे उभे आहेत. म्हणून वंचित बहुजन ताकद आहे. आमचा विश्वास आहे की आमची स्नेहलताबाई या वार्ड क्रमांक 12 मधून हे लोक चांगल्या मतदाराला निवडून देतील अशी या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो.
आपल्यासोबत वरिष्ठ नेते आहेत साहेबराव जुवाक पंजर. काय वाटतंय, आपला जो नगर परिषदेचा सध्या प्रचार आहे कशा पद्धतीचा आहे, कशा तुम्ही काय सांगू शकाल?
प्रचार चांगला जोरात सुरू आहे. आमच्या भगिनी स्नेहलताताई श्रीकृष्ण डोंगरे ह्या उभ्या आहेत आणि त्यांचं चिन्ह गॅस सिलेंडर आहे आणि चांगला प्रचार सुरू आहे. प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्या प्रचंड मताने निवडून येतील अशी मला आशा आहे. ह्याच मतदारसंघातून माझी पत्नीसुद्धा जिल्हा परिषदमध्ये असताना निवडून आली होती. आता आमची भगिनी आहे म्हणून या मतदारसंघामध्ये बरेचसे कामं झालेले आहेत, सर्व जनतेला माहीत आहे आणि तसेच पुष्कळसे कामं अजून अपुरे आहेत. इथं नाल्यांचा विकास नाही आहे, रोड नाही आहेत आणि दिवेसुद्धा नाही आहेत. त्याच्यामुळे आमच्या ताई ह्या प्रचंड विकास करतील अशी मला आशा आहे.
निश्चितच आपल्यासोबत ताई आहेत, उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना आपली माहिती द्या.
माझे नाव स्नेहलता श्रीकृष्ण डोंगरे. मी प्रभाग क्रमांक ब मधून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहे. मला या प्रभाग क्रमांकाने जर भरभरून वोट देऊन निवडून दिले तर मी खरोखरच त्यांच्यासाठी मनापासून काम करेल. रस्ते जे कामं राहिलेले आहेत ते उर्वरित पूर्ण करील अशी विनंती करते.
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या प्रभागामधील दर्यापूर शहरामधील जनता तुम्हाला प्रतिसाद देईल का?
हो, नक्कीच देईल, कारण की आमची वंचित बहुजन आघाडी सगळ्याच समोर आहे आणि याच्याही समोर राहील अशी मी हे करते, अपेक्षा करते.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते. आज या ठिकाणी प्रचार कार्यालयाचा या ठिकाणी उद्घाटन समारोह संपन्न झाला. आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहत राहा अमरावती माझा न्यूज, तसेच AR news करिता आदेश खांडेकर सह शुभम जासकर, दर्यापूर.